हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. चालू आहे रानात आलोय, बागाला लिक्विड सोडायला चालू आहे. तिकडं पोरगा औषध हलवतं या. ऊन पडलं या. ते तसं धरलंय का आपले?
पाणी गळतंय.
गळतंय म्हणजे जॉईन रावळ आहेत ना. हो, गळायला लागले. एकदाच हे कराय ना, औषध वाया जाते, जाईल तोंडात. फिट करायत ना. हा, होय.
पाणी लागतं.
काय?
पाणी लागतं वळायला.
दिला आमच्या अंगावर, नीट धरा. बागाला लिक्विड सोडायचं चालू आहे, पाणी सोडलंय. काय यावं, नीट धराय जरा. किती औषध वाया जाते रे बाई, इकडं आलं. नीट धराय जरा. मुलकच तिथंच औषध वाया जाते. काय बया, काय हो, बंद करा. एवढं कसं गळतंय औषध?
सागर हलव हलव.
ते औषध चाललं ते झाडा बुडात नाही धराय नाही. झाडा बुडात धरा, औषध पडते, पडू द्या.
थांबवा.
असं औषध वाया चाललंय बघा. ह्यांना नीट बसवायला येत नाही, जोडा येत नाही, नुसतं नाश करायचं. किती गळायला लागले.
हा.
काय झाले?
औषध येत नाही.
मग ते औषध येतं तर काय आहे मग?
वास येतोय ना.
साईडला पाणी किती पडतं या, किती कसं वाया जातंय. जिथल्या तिथं बटणं हे काय केलंय मग.
नाही, औषध वास.
कशी बाग, बागाला आता थोडी थोडी कळी निघायला लागली. तोंडात घालशील पोरा, औषध आहे त्यात. हा पोरगं तो का बुवा तोंडामोरून येतं, येडाय काय?
वास येतोय बघ.
मग वास येतो ना, तोंडावर कशाला निघतोय? अरे अरे अरे, कुठनं फुटलं र?
काय?
कांद्यातलं पाणी.
जाऊ दे.
कांद्याचा वापा फुटला तो.
लय झाले पाणी कांद्याला.
ते सारा सारखा भिजतोय तिथं.
धरा बाबा.
ए पोरा, ते फुटले तिथं. तुम जरा पडेल साऱ्या तर पाणी जाऊ दे. ते साऱ्याला सारखं पाणी गेले. तुम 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 तिथं फुटले. होय, कांदा असा आले तर कांद्यात पाणी सोडलं.
काय किती राहिले पाणी?
कांद्याला पाणी झालेलं आहे.
थोडं तर.
पलीकडला लसूण. अरे इथं तुम रा.
गाजर पण.
हो, इथलं तुम घेते ती पाणी ते पडेल साऱ्यात जाऊ दे. हो, ह्या साऱ्यात सारखं पाणी रोज ह्यातच जातंय. इथं तुम. अरे इथं इथं अलीकडे ये पोरा. हो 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 हो, घेतो तो. आणि ती तुम तसं पलीकडल्या साऱ्यात जाऊ दे जरा. कपडे ओली करू नको.
तुंब कळी घेऊ पटेला साऱ्यात जाऊ दे. तो का ते लसूण आलाय बघा कसा खुरपायला आलाय लसूण आता. दोन तीन वापा इथं. हे कांदा इथं, कांद्याला पाणी सोडले. कांद्याला सारखं पाणी सोडत जाऊ नका. तो ती मोठं झाड दिसते, वडाचं झाड आहे त्या बुचडीकडला. ती दारात लिंब आहे, तिथं घर आहे तो दिसते. रस्ता आहे घराकडला, शाळेची बस आली. झाले का नाही औषध र? काय कर की परा वाकडा बॅलर जा रे तू, त्याला काय सुद्धा येत नाही सागून.
थांबा करतो मी.
हलवा जरा औषध न हे करा वाकडा बॅलर. भांडणं करू नका. हे थोरलाय बघा सागर, नववीला शाळेला आहे. पलीकडला आहे ती अमोल आहे, ती आहे सातवीला. बारकं काम करते तेवढं ही काम करत नाही. ह्याला काय काम म्हणून नको वाटते. नुसतं खायला पाहिजे. एक पॅन्ट कशी दुमडली या, एक कशी खाली सुडली या, मी काही येड्यावानी करत या. यात पेरलाय गहू, आता उगवाय चालू आहे. कुठं कुठं तर दिसायला लागलाय थोडा थोडा. तर उद्या नाही तर परवा दिवशी दिसेल समजा. खायपुरता केलाय आपला. उद्या समजा दिसेल की गहू आहे ना हो. हा नानी आपला दिसायला आलाय. हाय बघ आज जाऊन तो दिसते साऱ्या थोडा थोडा. कुठं तर कुठं तर उगवायला लागलाय. उद्या उगवल समजा. झालं गावरा गेलतो फॉर्मला, फॉर्म लावायला. आ फॉर्म लावायला गेलतो. जवळच बागा, जेवण करायला आलोय घरी. आल्यावर ना लाईट आहे, मोटर चालू आहे. जरा म्हणलं लिक्विड सोडावं ते बागाला, म्हणून आले. आता लिक्विड सोडून जायचं आहे अजून माघारी फॉर्मला. काय करायचं, बाहेरचं बी काम करायला लागतंय, घरचं बी करायला लागतंय. या फॉर्मचं काम कमी आलं तर जरा आज आली गावातली बाग जा म्हणून म्हणलं गेलो होतो तिथं. जेवण करायला आलतो. आता जायचं अजून. एवढी लिक्विड सोडायला झाली का यांचं चालू आहे नवं लिक्विड सोडायला. थोडी राहिली आहे. आता येतोय तो फॉर्मला.
होय.
येणार आहे. वरचं बटन बसवी.
तुटलंय.
आंघोळ केली आहे? घर राहिलं आंघोळ करायसारखी.
झालं का?
आवरा, माणसं जातील पटापट.
त्या मोटरवर पाणी जाईल त्याच्यावर काय तर झाका. चालू आहे बघा रानातलं काहीतरी काहीतरी करायला लागतं. या बागाला फवारा मारलाय काल, आज लिक्विड सोडायची. या लिक्विड आणून 2-3 दिवस झालं ठेवली होतं घरात.
झालं. मोटर बंद कर.
लाईट आहे आज दिवसा म्हणून म्हटलं सोडावं ते लिक्विड. झाले आता बघा लिक्विड सोडून.
हो, मी कसं केलं हो का?
औषध हलवाय केले का? हो, ते आता बॅलर भरायचा आहे वर नेऊन वर.
वर करला काय आता?
आता फवारा कधी मारायचा?
काय?
फवारा मारायला लागत नाही आता.
कसं काय?
मग आता बागाला मारायचं असलं तर राहू दे मग.
लागलं आता का लगेच मारायचं या.
मग घ्या घरला धुवून भरूया, घरी पाणी बी लागते. गपी.
घ्या.
आ.
ते पाणी घ्या, पाणी एक जण घ्या, एक जण घ्या, मी त्यातला जॅनर बसवतो.
घेते सागर, घेतो बॅलर. उठ उठ, तू घे बॅलर.
चला. काय करायचं काढून?
चल उठा.
मग हे दुसरं काय बंद करत.
हा, राहू दे तसं, काय मारते का तुला?
चाललोय आता घरला, घरी जाऊन जायचं आता फॉर्मला.
पाणी घ्या ते. बॅनर एक जण घ्या.
हे पाणी मांडू.
सागर, तू बॅलर घे, उठ.
पाणी येणार बॅरल. खुरपू कुठे गेले तुझं?
कवळा आहे काय?
खुरपान होतं.
कशाला आणलं?
दिवसा लाईट आहे, पुरतंय, राहू दे बॅलर.
काय?
पाणी त्याला धुया जाण, भराय जाण.
पकड त्याला.
राहू दे, लाईट 5ला जाते. पुरतंय पाणी, राहू दे. कसं बोरी समजा लाल आलेली केलं या, पाणी कुठल्या कुठं आले गळत. लसूण वय, लसूण हाय रे भिजायचं अजून जरा चांगलं घेऊ दे.
नाही बस, थांब, भिजव.
लगे लगे भिजवले नको, भिजवाय नको.
भिजवा.
गवात उठले आता जरा खुरपायचा.
भिजवायची का अगं?
नको भिजवायला, जरा खुरपायचा. तण झाले खुरपून जरा तळू दे. खुरपायचं आणि मग पाणी दे जात. खाजं बिजं थोडं टाकून. पाईप येत नसेल इकडं र. राहू दे, त्या 2 नंबरच्या वाप्यात सुडली नको नळी. खुरपून आता जरा भिजवायचं. काय तण उठलंय कुठं कुठं, तेवढं का तण काढायचं, जरा तळू द्यायचं आणि मग भिजवायचा.
ए, नाही बसवायला.
का?
हे बंद झाल्याशिवाय बंद नाही बसवायला येत.
पाणी असल्यामुळे बसवाई नाही काय? किती पाणी आलं यावं वरच्या कडं आणि खाल्ल्या कडेला होत. पाणी वाया जातंय व दुसरं काय उगच. समधी बटणं जिथल्या तिथं बसवून करून समजा रानातनं चिळकांड्या पाण्याच्या चालू आहेत. बसवला?
नाही बसेल, दुसरं लाकूड बसवलं.
बंदच केलं का मग? कॉक बंद करून बी बसवायचं नाही?
वाघ बंद केलं सांगायला खाली पाणी लय होईल हे.
उगवायला लागलाय गहू कुठं तर.
हो, बनायला दुसरं कुठं.
शेवळीला पाणीच नाही, कसलं जॉयनर इथं बसवलं नसलं.
हे आता कसं उगवलं, त्याला पाणी दिलं नाही.
हे काय दिसायला लागलाय कुठं तर कुठं उद्या दिसतोय पा.
हां.
हे असा पेरलाय बघा गहू बोरीत, उगवायला लागलाय आता. ठेवतो आता, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. आता चाललोय बघा कामात, फॉर्म लावाय.